धुळे शहरातील नारायण मास्तरची चाळ येथील रहिवासी ज्येष्ठ समाज बांधव श्री हेमचंद रामदास शेठ भावसार, वय पंचाहत्तर वर्षे, यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी भावसार विकास बहुउद्देशीय संस्था रजिस्टर संपूर्ण भारत यांचेकडे औषधोपचारासाठी मदत मिळणेबाबत धुळे समाज अध्यक्ष यांचे मार्फत रितसर अर्ज केला होता. त्यानुसार भावसार विकास बहुउद्देशीय संस्था संचलित आरोग्य समितीने प्रक्रियेनुसार निर्णय घेऊन श्री हेमचंद रामदास शेठ भावसार यांना पाच हजार रुपयाची आर्थिक मदत करण्याचे ठरवले होते. त्यानुसार आज रोजी भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेचे महासचिव श्री दीपकजी सारजे हे पाच हजार रुपयाचा धनादेश घेऊन धुळे येथे जाऊन सदर चेक धुळे समाजाचे पदाधिकारी सर्वश्री श्री योगेंद्र चुनागडे, माननीय प्रमुख विश्वस्त यांच्या हस्ते श्री हेमचंद काका यांना देण्यात आला. या प्रसंगी धुळे समाजाच्या कार्यकारिणीतील पदाधिकारी श्री अशोक भावसार प्रमुख विश्वस्त, श्री दिलीप भावसार विश्वस्त, श्री गोपीचंद पांडव अध्यक्ष, श्री संदीप भावसार सचिव व श्री मनोज भावसार माजी अध्यक्ष हे उपस्थित होते. श्री हेमचंद शेठ भावसार यांनी सर्वांचे आभार मानलेत. तसेच श्री मनोज भावसार यांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील नारायण भावसार, उपाध्यक्ष सौ योगिता उमेश माळवी, महासचिव श्री दीपक सारजे, सहसचिव श्री राजेंद्र नारायण भावसार, कोषाध्यक्ष श्री नितीन नवलपुरे, आरोग्य समिती सेक्रेटरी श्री सुरेंद्र भावसार व भावसार विकास बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व पदाधिकारी यांनी आरोग्य निधीस तत्पर सहकार्य केले म्हणून मनापासून आभार मानलेत. श्री हेमचंद रामदास शेठ भावसार यांना या कामात धुळे समाज अध्यक्ष, पदाधिकारी व श्री मनोज भावसार यांनी सहकार्य.